नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
सुगीचे दिवस म्हणजेच थंडीचे दिवस आले की आपल्याला गावाकडची आठवण होते आणि त्याचसोबत आठवते आईच्या हातची चव. आज आपण बनवणार आहोत सुगीच्या दिवसातली ओल्या तुरीच्या शेंगांची आमटी. या भाज्या रोज मिळत नाहीत, थंडीच्या दिवसातच मिळतात, म्हणूनच याची चव खास लागते आणि म्हणूनच याला रानमेवा देखील म्हणलं जातं. इथे मी एक मोठी वाटी इतपत तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत आणि सगळ्यात आधी आपल्याला या शेंगांना भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे थोडंसं तेल टाकलंय, तेल नाही टाकलं तरी चालणार आहे. आता आपण या शेंगा एक दोन तीन मिनिटे पॅनमध्ये परतून घेऊयात. याच्यावरती हलकेसे डाग यायला लागले की मग शेंगा आपल्या परतल्या असं समजायचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता याच्यावरती हलकेसे डाग इथे पडलेले आहेत. शेंगा आता आपण काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण वाटणाची तयारी करूयात. वाटणासाठी मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला होता, तो कढईमध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर एक मिरची टाकलेली आहे आणि इथे खोबरखीस घेतलं होतं ते पण मी थोडंसं यातच टाकले आणि नऊ दहा लसूणच्या पाकळ्या देखील टाकल्यात. एक इंच अद्रक पण टाकलेली आहे आणि थोडंसं तेल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. ही आमटी हंगामी भाजी आहे. तुरीच्या शेंगा फक्त ठराविक काळातच मिळतात. फार कमी साहित्यात तयार होणारी पण चवीला एकदम जबरदस्त अशी ही आमटी होते. इथे बघा, कांदा आणि आपलं खोबरं हे सगळं आपलं परतलेलं आहे जवळपास. आणि आता परतत आल्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर टाकतेय. तुम्ही आधी देखील टाकू शकता, पण कोथिंबीर असं ओलसर असते त्यामुळे मग आपला कांदा वगैरे लवकर परतत नाही, त्यामुळे मी असं थोड्या वेळाने टाकते. एखादं मिनिट परतून घ्यायचं. हे बघा, इथे व्यवस्थित परतलेलं आहे सर्व आणि याची मी मिक्सरला बारीक पेस्ट देखील करून घेतलेली आहे. भाजून घेतलेल्या तुरीच्या शेंगा आता मी खलबत्त्यामध्ये टाकून ओबडधोबड वाटून घेत आहे. तुम्ही ही प्रोसेस मिक्सरला देखील करू शकता. जास्त बारीक नाही वाटायचं, असं ओबडधोबड होईल असं आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत शेंगा, म्हणजे एकाचे दोन भाग होतील अशा प्रकारे आपल्याला या शेंगा वाटून घ्यायच्या आहेत. सीझनेबल भाज्या असतात ना, त्यांचे आरोग्यासाठी खूप फायदे असतात, जसं की फायबर भरपूर, आयर्न, प्रोटीन, विटॅमिन्सनी भरपूर असतात ह्या भाज्या, त्यामुळे प्रत्येकाने या भाज्या खाल्ल्याच पाहिजे. हे बघा, इथे आपल्या शेंगा ओबडधोबड अशा वाटून झालेल्या आहेत. तुम्हाला आणखीन थोड्या बारीक पाहिजे असतील तर तुम्ही थोडंसं आणखीन करू शकता. कढईमध्ये मी इथे तेल टाकलेलं आहे.
तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी लसूण दोन तीन लसूण बारीक कापून टाकलेले आहेत आणि सात आठ कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहेत. थोडीशी हिंग टाकतीये. एखाद मिनिट परतून घ्यायचं आणि आता आपण जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते तेलामध्ये टाकून द्यायचं आणि या वाटणाला तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं.
मसाला आपल्याला मध्यम आचेवरच परतून घ्यायचा आहे. मसाल्याला छान तेल आणि सुगंध सुटू लागला की समजायचं आपला मसाला इथे तयार झालेला आहे.
आपला हा मसाला परतायला साधारण सात आठ मिनिटे लागतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता मसाला आपला छान तेल सोडत आहे. आणि आता मी याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद टाकतीये आणि दोन चमचे मी इथे लाल मिरची पावडर टाकतीये आणि एक चमचा मी इथे चिकन मसाला वापरलेला आहे. तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता. मिक्स करून घेऊयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये शेंगा टाकून घेऊयात. व्यवस्थित परतून घेऊया.
इथे बघा आपल्या शेंगा फार कवळ्या आहेत आणि कवळ्या शेंगा असतील तर आपली आमटी अजूनच चविष्ट लागते.
आता शेंगा शिजेल इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण एक ते दीड ग्लास मी येथे पाणी टाकलेलं आहे आणि वरतून मी कोथिंबीर टाकत आहे. आणि लास्टला आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता आपण एकदा मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून आपण इथे दहा ते पंधरा मिनिटे शेंगांना शिजवून घेऊयात. शेंगा आपल्या कवळ्या आहेत त्यामुळे शिजायला वेळ नाही लागणार आहे. दहा बारा मिनिटे इथे झालेली आहेत आणि आपल्या तुरीच्या शेंगांची आमटी म्हणजेच ओल्या तुरीच्या शेंगांची आमटी इथे बनून तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट अशी रानभाजी आपली इथे तयार झालेली आहे. मी आणखीन खूप साऱ्या छान छान महाराष्ट्रीयन रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणूनच आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा.
जर तुम्हाला ही पारंपरिक ओल्या तुरीच्या शेंगांची आमटी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. अशाच घरगुती रेसिपीसाठी अक्षता's रेसिपीसोबत कायम रहा. धन्यवाद.